दहिवड बस स्टेशन मात्र I S O नामांकित आहे. एका खाजगी कंपनीकडून दहिवड येथे साठ एकर जागेवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. तरीही दिवसा व रात्री विजेच्या लपंडावानं नागरिक व शेतकरी हैराण झालेत. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने शेतीच्या कामाची लगबग आहे. तसेच शेतात मळ्यामध्ये बिबट्याचे वावरणे जास्त आहे. त्यामुळे घराबाहेर निघणे मुश्किल झाले आहे. साप विंचू निघण्याचेही प्रमाण जास्त आहे. महिला वर्ग व दुकानदार या विजेच्या लपंडावामुळे त्रस्त झालेले आहेत. बिल भरले नाही तर दुसऱ्याच दिवशी लाईट कट केली जाते. तसेच दिवसभरातून पंधरा वीस वेळा लाईट जाणं ही अत्यंत खेदजनक बाब आहे. संबंधित विजेचे कर्मचारी अधिकारी आहेत, यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्या म्हणण्यानुसार शासनाच्या धोरणाप्रमाणे इमर्जन्सी लोड सेटिंग असल्या कारणाने आम्हाला केव्हाही लाईट बंद करावी लागते. त्यामुळे आम्हाला त्याला काही करू शकत नाही. शासनाच्या आदेशाप्रमाणे आम्हाला काम करावे लागत आहे. विजेचा लपंडाव सुरू असून असला तर शेतकरी, व्यावसायिक, महिला वर्ग या अनेकांचे यामध्ये मोठे नुकसान होणार आहे. तसेच येणाऱ्या काळात वीज ग्राहक आंदोलनाच्या तयारीत आहेत. संबंधितांनी यावर तोडगा काढून वीज पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी परिसरातील जनतेनं केली आहे. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी आदिनाथ ठाकूर, दहिवड, देवळा.